बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Deglur.
आगामी सव्वीस तारखेच्या लोकसभेच्या या युद्धामध्ये या सभा घेण्यासाठी म्हणून आलेले आपले महाविकास आघाडीचे जुलै जून मधले खासदार माजी आमदार वसंतरावजी चव्हाण साहेब, काँग्रेसच्या या अडचणीच्या काळात ज्यांनी या जिल्ह्याचं नेतृत्व या ठिकाणी स्वीकारलं, माजी आमदार मान्य श्री हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर साहेब, शेतकऱ्याचे कैवारी, शेतकऱ्याचे नेते, शेतकऱ्याचे आधारस्तंभ, ज्यांनी शेतकऱ्यासाठी जेलची हवा खाल्ली असे आमचे मार्गदर्शक मान्य श्री माधवरावजी पाटील शेळगावकरजी, या ठिकाणी आता ज्यांनी मार्गदर्शन केलं असे राष्ट्रवादीचे आमचे नेते, आमचे मार्गदर्शक देगलूरचे माजी नगराध्यक्ष मान्य श्री लक्ष्मीकांतजी पतवार साहेब, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष मान्य श्री अंकुशरावजी देसाई देगावकरजी, देगलूरचे माजी उपनगराध्यक्ष मान्य श्री अविनाश दादा निलमारजी, मान्य डॉक्टर शाहवानजी रापरवारजी, आमचे नुकताच शिवसेनेमध्ये मातोश्री येथे त्या तुषार राठोडच्या जाचाला जुलमाला कंटाळून शिवसेनेमध्ये मातोश्री येथे उद्धव साहेबांच्या हस्ते भगवं कंगन बांधून घेतलेले आमचे राठोड साहेब, शिवबंधन बांधून घेतलेले मान्य निवृत्ती दादा कांबळे सांगवीकरजी, मान्य भाटापूरकर साहेब, मान्य दीपक कांबळे रामपूरकरजी, मान्य श्री आमचे शिवसेनेचे जिल्हा या भागाचे जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा समन्वयक मान्य श्री नागनाथरावजी वारेकर साहेब, ज्यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन या ठिकाणी करत आहेत असे आमचे कैलासजी येसगे साहेब, समोर बसलेले आमचे नरवाळे साहेब, गोंडेकर साहेब, सर्व पेन्शन झाल्यामुळे त्यांनी निवांत आचारसंहितेची त्यांना काय भीती नाही, त्यामुळे इथं त्यांनी ठाण मारून बसले आहेत. मान्य नगरसेवक उल्लेवारजी उपस्थित या सभेसाठी उपस्थित असले आमचे शिवसेनेचे पदाधिकारी विभाग प्रमुख मान्य श्री गंगाधररावजी पाटील, माधवजी येसगे, आमचे हॉटेलचे शाखाध्यक्ष आमचे राजुरेजी, बल्लूरचे राजुरेजी, उपस्थित सर्वांना या ठिकाणी मानाचा मुद्रा आमचे जयजराव पाटील या खरं तर व्यासपीठावर यावं जयजराव पाटलांना विनंती आहे की आपण करटकर सर्कलचे आहात, आमच्या युतीमधल्या एका पक्षाचे तुम्ही संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष आहात, आपला बिनशर्त पाठिंबा आहे. राज ठाकरेंना दिल्यासारखा पाठिंबा आपला नाही, पण बिनशर्त पाठिंबा आपला संभाजी ब्रिगेडनं दिलेला आहे. आपण व्यासपीठावर यावं, एखादी खुर्ची आपल्याला नक्कीच मिळेल. खरं तर या ठिकाणी अनेकांचे भाषण झाले, पुन्हा अजून अनेक सभा आहेत. खरं तर ज्या गावामध्ये चव्हाण साहेब सभेसाठी जात आहे, गेलं तिथं जसं विजयाच्या मिरवणुका त्या ठिकाणी होतात तसं विजयाच्या मिरवणुका प्रत्येक गावागावामध्ये बँड बाजा, फटाकड्याची आतिषबाजी, घोषणेबाजी. मला तर असं वाटू लागलंय की विजयाची मिरवणूक आहे, हे निवडणुकीची विजय मिरवणूक नाही. असा एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद, एवढं उत्स्फूर्त स्वागत, जनतेतून भरभरून प्रेम, एवढं कोणाला मिळालं नसेल चव्हाण साहेब. असे किती चव्हाण यातील जाते हा वसंत ऋतू वसंत ऋतूतला चव्हाण आपल्याला कधी साथ सोडून जाणार नाही. ते चव्हाण वेगळे होते. ते चव्हाण सत्तेच्या काळामध्ये काँग्रेसपासून सगळं भोगलं आणि अडचणीच्या काँग्रेस काळामध्ये काँग्रेसला सोडून टाकलं. आणि हे चव्हाण साहेब अडचणीच्या काळामध्ये त्या काँग्रेसचा हात पकडले. दोन चव्हाण मधला हा आमूलाग्र बदल, आमूलाग्र फरक या ठिकाणी आपल्याला जाणवतात. अहो काय करायचं, ह्या पक्षातून त्या पक्षात उड्या मारणार, पोट भरणार, एवढं कशाला कमवायचं? पचवायचं नसं एका पक्षात राहायचं, पदं भागायचे, पदं लाटायचे, संपत्ती गोळा करायची आणि पचवायचं असलं तर सत्तारूढ पक्षात जायचं. एवढी लाजीरवाणी बाब कशासाठी? हे कुठतरी जनतेमध्ये याचा प्रचंड असंतोष, प्रचंड नाराजी, तीव्र प्रतिक्रिया सामान्यातल्या सामान्य जनतेला, शेतकऱ्याला, शेतमजुराला, निराधाराला, युवकांना सर्वांना पडलेला आहे. साहेब इथं येऊन आम्ही भाषण करावं, पंजाला मतदान करावं, निवडून आणा असं आव्हान करण्याची गरजच राहिली नाही. जनता जेवढा पेटून उठलेली आहे, तवा एवढा गरम आहे की आमची माता भगिनी घरामध्ये भाकर करण्यासाठी, चपाती करण्यासाठी, तव्यावर टाकण्यासाठी तवा गरम आहे की नाही म्हणून पाणी शिंपडतात. कोणी कसं आहे तुमच्या घरी कसं आहे मला माहिती नाही. तवा गरम आहे की नाही म्हणून आमची माता भगिनी तव्यावर पाणी टाकून बघते गरम झाला की नाही. आता तर एवढा तवा गरम झालाय, लालबुंद झालाय की पाणी टाकून बघायची गरज नाही. आपली भाकर निश्चितच या ठिकाणी भाजणार आहे आणि समोरच्या त्या भाजपचा निश्चितच बीव या ठिकाणी भाजणार आहे. येणारी हे निवडणूक नुसतं निवडणूक नाही, हे युद्ध आहे, हे महायुद्ध आहे. या महायुद्धाची सुरुवात भाजपनं गेल्या दोन वर्षापासून दुष्ट रीतीने या ठिकाणी चालू केलेली आहे. ईडीची भीती दाखव, सीबीआयची भीती दाखव, न्यायालयाची भीती दाखव, पैशाची लालूच दाखव, पदाची लालूच दाखव, असं या ठिकाणी नाना प्रकारे लोकशाही मार्गाने आलेले सत्ता उपसून टाकणं, पक्ष फोडणं, आमदार फोडणं, खासदार फोडणं, नेते फोडणं, नगरसेवक फोडणं, एवढं सगळं फाडाफोडी झाल्यानंतर अजूनही आपली काय डाळ शिजत नाही, अजूनही आपलं काय लोकसभेमध्ये आपले काय धारा लागत नाही असं दिसू लागतात. महाविकास आघाडीचा आपली काय डाळ या ठिकाणी शिजत नाही दिसत असताना, कारण सीआयडीचा रिपोर्ट, सीबीआयचा रिपोर्ट, सगळे रिपोर्ट त्या ठिकाणी काँग्रेस भाजपच्या विरोधात या ठिकाणी गेलेले आहे. महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी वाट लागलेली आहे. साहेब इथली सीट तरी मी गुप्तहेरपासून चौकशी केलेली आहे की इथली सीट आपली कोणत्याही हालतमध्ये या ठिकाणी निवडून आलेली आहे. आता जर खेळ खेळून कोणी गुन्हा घालून जर आपल्या उतरत असतील तर काहीच हरकत या ठिकाणी नाही.
म्हणून आता या भाजपवाल्यानं गल्लोगल्लीतले गावागावातले पदाधिकारी या ठिकाणी येचू येचू धुंडके धुंड धुंडून या ठिकाणी पदाधिकारी या ठिकाणी लालूच दाखवून, आमिष दाखवून, दबाव टाकून या ठिकाणी पद पदाधिकारी या ठिकाणी फोडत आहे, कार्यकर्ते या ठिकाणी फोडत आहे. पण मला या ठिकाणी एक विनंती करायची आहे, ही निवडणूक म्हणजे कार्यकर्त्याचं, पदाधिकाऱ्याचं, जनतेचं एक परीक्षा असते. त्या परीक्षेमध्ये तोच पास होतो ज्यांना निष्ठेनं, ज्यांना प्रामाणिकतेनं, ज्यांना कोणत्या दबावाला बळी पडणार, ज्यांना कोणत्या आमिषाला बळी पडणार, ज्यांना कोणत्या लाचाला बळी पडणार. सोयरा असेल, धायरा असेल, घरी असेल तर त्याला जोड्यानं आहेर करा. जोड आहे, जोड्यानं नाही, जोड आहेर करा. कोणी सोयरा धाऱ्याच्या बळी पडणार का, कोणत्या आमिषाच्या बळी पडणार का, कोणत्या दबावाच्या बळी पडणार का? नेते गेले, नेते गेले. अहो आपल्यामुळे ते नेते होते, कार्यकर्त्यामुळे, जनतेमुळे नेता असतो, नेत्यामुळे आपण नाही. तुम्ही आम्ही आहोत म्हणून ते नेते होते, आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले, संत्री झाले, गाड्या घेऊन फिरले. तुम्ही आम्ही पाठीशी होतो म्हणून. आता त्यांनी आपल्याशी बैमानी केलेली आहे, आपल्याला विश्वासात घेता पक्ष सोडलेला आहे, पक्ष फोडू लागलेला आहे. म्हणून त्या लोकांना कुठेतरी धडा शिकवण्याची, तुमच्यामुळे आम्ही नाही, आमच्यामुळे तुम्ही आहोत हे दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. आणि जो कार्यकर्ता अशा या परीक्षेमध्ये निष्ठेनं या ठिकाणी पाठीशी राहतो तोच कार्यकर्ता जनतेच्या नजरेमध्ये हिरा असतो, जनता त्याला डोक्यावर घेऊन नाचते. कार्यकर्त्याचा दागिना हा तिची निष्ठा असते, ही त्याची प्रामाणिकता असते. तो निष्ठा आणि ती प्रामाणिकता आपण या ठिकाणी जपली पाहिजे. अहो देऊन देऊन काय देणार आहे त्यांनी? पाचशे रुपये फुक्का साठलं तर काय भूक मिटणार आपली, काय गरिबी दूर होणार आहे? काहीच नाही. म्हणून आपल्याला निष्ठेने या ठिकाणी थांबायला लागणार आहे. आता एवढा नाही मोदी अजून पुन्हा ये मोदी की गॅरंटी है, मोदी की गॅरंटी. अरे बाबा, दोन हजार चौदाला तू असंच गॅरंटी दिला होता, त्याचा तुला विसर पडला काय? मला तर विसर पडला नाही सर, पडणाऱ्याला पडला सर. दोन हजार चौदाला मोदीनं काय दिला होता आश्वासन? भाई और बहनों, मैं सत्य में आते ही
महाविकास आघाडीचा, काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी शिवसेना काँग्रेस पक्षाचा.
मैं सत्य में आते ही पहले ही मीटिंग में, पहले कैबिनेट में किसानों का सारा कर्ज माफ कर दिया जाएगा. माफ करना चाहिए कि नहीं करना चाहिए? खालचे चमचे बड़े नाइन्टी मास्टर, होना चाहिए, होना चाहिए. कुठलं कर्ज माफ झालं? कोणा शेतकऱ्याचं केंद्र शासनानं माफ केलं? नरवाडे साहेब, उभा हसून बसू नका, चीड आणा. शेतकऱ्यापासून गोरगरिबापासून शेतकऱ्यापासून गोरगरिबापासून अहो, आपण मड्याचे कपडे जरी घेतलो तरी अठरा टक्के जीएसटी त्याला आहे. एक लाख रुपयाचा शेतकरी जर खत शेतात घातला, लाख आपल्यापासून काढून घेऊन आले आणि देऊन आले किती? दोन हजार रुपये. कुत्र नको पण घी खावं. ज्याला आपण बळीराजा म्हणतो, अन्नदाता म्हणतो, जगाचा पोशिंदा म्हणतो, त्याला काय देऊ लागले? दररोज तेरा रुपये, महिन्याला दोन, वर्षाला बारा, किती सहा हजार. काय होणार आहे? ऊस जाणार फिर उठणार, बरोबर ना सर? एका धाब्यावर जर जाऊन आपण जेवलो, एका चपटीला, एका प्लेटला दोन हजार आपले घेऊन आला. आणि आपला शेतकरी बांधव मोदीचे पैसे, मोदीचे पैसे, बायकोला सांगून चालला मोदीचे पैसे उचलून चाललो माय. त्या नऊ बायकोला भुषा वाटला मोदीचे पैसे आणा चालला. येता त्याच्यातले सगळ्या नाईन्टी मारून आणला. काय होणार आहे त्या दोन?